सकळ चिंतामणी शरीर जरी जाया अहंकार समूळ आशा। निंदा हिंसा नाही कपट देहबुद्धी निर्मळ स्फटिक जैसा। मोक्षाचे तीर्थ न लागे वाराणसी येते तयापासी अवघे जन। तीर्थासी तीर्थ जाला तोसी एक मोक्ष येणे दर्शिने। मन शुद्ध तया काय करसी माळा मंडित सकळा भूषणासी। हरीच्या गुणे गर्जताती सदा आनंद तया मानसी। तन मन धन दिले पुरुषोत्तमा आशा नाही कवनाची। तुका म्हणे तो परिसाहुनी आगळा काय महिमावा वर्णू त्याचे। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगात चित्तशुद्ध असलेल्या संताबद्दल गौरवात म्हणतात की मानवी शरीरातील अहंकार, आशा, निंदा, कपट, हिंसा, देहबुद्धी ज्याच्यामधून समूळ नष्ट झाले आहे असा मनुष्य चिंतामणीच आहे. असा मनुष्य परमेश्वराप्रमाणेच असतो. आपल्या इंद्रियातील भोग संपून तो मनुष्य महान होतो. असा मनुष्य या जीवनातील चक्रापासून नक्कीच मुक्त होतो. मोक्षप्राप्तीसाठी मनुष्य नाना परी प्रयत्न करत असतो. अनेक तीर्थक्षेत्राला तो भेट देतो व मोक्षप्राप्तीचा प्रयत्न करतो. पण ज्या मनुष्याचे कर्म शुद्ध आहे त्याला मोक्षप्राप्तीसाठी तीर्थ करण्याची गरज नाही. मनुष्याचा भाव शुद्ध असेल तर सर्व जग अशा मनुष्यापाशी येते. मोक्ष म्हणजे स्वर्गप्राप्ती का? तर त्याचा तसा अर्थ होत नाही. आपण जिवंत असताना आनंदी समाधानी जीवन जगणं म्हणजे मोक्ष. आपल्या हातून चांगले कर्म व चांगले कृत्य घडणं म्हणजे मोक्ष. पण यातील काहीच नाही जमले तर कमीत कमी दुसऱ्याचे वाईट तर न करणं किंवा तसा विचारही न करणं म्हणजे मोक्ष. ज्याचे मन शुद्ध आहे त्याला तुळशी माळाची गरज नाही. तुमचा भाव शुद्ध असेल तर तो हरिभक्तीच्या आभूषणांनी सजलेला असतो. अखंड परमेश्वराचे चिंतन करणाऱ्या व्यक्तीचे मन नेहमीच आनंदात असते. आपल्याकडे किती पैसा आहे त्याने तुम्ही आनंदी राहू शकत नाही. असे असले तर श्रीमंत मनुष्याने आत्महत्याच केली नसती. अशा माणसांना कोणताही आजार झाला नसता. असे अनेक व्यक्ती होऊन गेले, त्यांच्याकडे अफाट संपत्ती होती, पण त्यांनी आत्महत्या केली. कारण जीवनात जीवन जगण्यासाठी आनंद व समाधान गरजेचे आहे व ते अखंड हरिनाम चिंतनाने मिळते. तुकोबा माऊली म्हणतात, ज्याचे तन मन धन त्या परमात्मा परमेश्वराला अर्पण केलेले आहे, ज्याने अहंकार, राग, लोभ, आशा, मत्सर, निंदा, कपट सर्व सोडले आहे, असा मनुष्य परिसापेक्षाही श्रेष्ठ आहे. अशा मनुष्याचा महिमा शब्दात काय वर्णावा.
रामकृष्ण हरी.